बहुसंख्य जणांना आपल्या शरीराची संपूर्ण माहिती नसते. त्यातही पेनिसबद्दल जर विचार करायला गेलं तर पेनिसबद्दलही संपूर्ण माहिती काही जणांना नसते. नॉर्मल काय आहे हेच माहीत नसतं, त्यामुळे ॲबनॉर्मल काय आहे हे देखील समजत नाही. आजच्या व्हिडिओमधून आपण पेनिसची शरीररचना आणि पेनिस संबंधीचे आजार याबाबत माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ खरंच माहितीपूर्ण आहे, शेवटपर्यंत पाहावा. नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब कराच, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका. नमस्कार, मी dr vinayak shinde आणि आपण पाहत आहात Dr Vinayak Shinde official YouTube channel. तर सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. या ठिकाणी माझ्या हातामध्ये जी ही आकृती दिसत आहे ती इरेक्ट झालेल्या पेनिसची आकृती आहे. इरेक्ट म्हणजे लिंगाला ताठरता आल्यानंतर ज्याप्रमाणे पेनिस दिसेल तशी आकृती आपल्यासमोरही दिसत आहे. या आकृतीमध्ये दिसणारे पार्ट्स आता मी सांगत आहे. हा जो पुढील भाग दिसत आहे हे पेनिसचे हेड, याला ग्लान्स असं म्हटलं जातं. हा खूप सेन्सिटिव्ह असा पार्ट आहे. यानंतर या ग्लान्सच्या पुढे एक छिद्र असतं, त्या छिद्राला युरेथ्रा असं म्हटलं जातं. या युरेथ्रामधून युरिन पास होणं, प्रीकम, सेमेन पास होणं अशा प्रकारच्या क्रिया होतात. या ग्लान्सच्या वरती स्किन कवर्ड असते, त्याला फोर स्किन असं म्हटलं जातं, म्हणजेच प्रिप्यूज असं म्हटलं जातं. ती स्किन जी आहे ते ग्लान्सच्या मागे पुढे होते. ज्यावेळेस पेनिस इरेक्ट होतं त्यावेळेस ती स्किन मागे जाते. ही जी स्किन आहे याखाली एक फ्रेन्युलम नावाचं स्ट्रक्चर असतं. जसं जिभेच्या खाली एक तंतू जोडलेला असतो तसाच या ठिकाणी फ्रेन्युलम नावाचा एक स्ट्रक्चर असतं. ते स्किनला ग्लान्सची अटॅच करून ठेवतं. यानंतर हा जो पार्ट आहे तो पेनिसचा बेस आहे. शरीर ज्या ठिकाणी पेनिसला चिकटलेलं असतं तो पार्ट म्हणजे बेस. या बेसच्या जवळ हे जे दिसत आहे तो आहे अंडकोश, याला स्क्रोटम असं म्हटलं जातं. या स्क्रोटममध्ये दोन टेस्टिकल्स असतात. बेस आणि हेडच्या मध्ये जो पार्ट आहे त्याला शाफ्ट असं म्हटलं जातं. या शाफ्टमध्ये स्पॉन्जी टिश्यूज असतात. ज्यावेळेस पेनिस इरेक्ट होतं म्हणजे लिंगाला ज्यावेळेस ताठरता येते त्यावेळेस या शाफ्टमध्ये असणाऱ्या स्पॉन्जी टिश्यूमध्ये ब्लड हे भरलं जातं आणि इरेक्शन येतं. अशा प्रकारे इरेक्शन होण्याची प्रक्रिया स्पॉन्जी लेअरमध्ये ब्लड भरल्यानंतर होतं. यानंतर ज्यावेळेस पेनिस इरेक्ट होतं त्यावेळेस थोडासा कर्व येतो, हे नैसर्गिक आहे, अशा पद्धतीने थोडंसं कर्वेचर असतं. अशा प्रकारे हे पेनिसची शरीररचना आहे असं आपल्याला सांगता येईल. यामध्ये ब्लड सप्लाय, नर्वस सप्लाय देखील असतो. यानंतर आपण काही आजारांबद्दल माहिती पाहूया. या ठिकाणी हे जे ग्लान्स स्ट्रक्चर दिसत आहे त्या ग्लान्सच्या ठिकाणी बॅलेनायटिस हा आजार निर्माण होऊ शकतो. बॅलेनायटिस म्हणजे ग्लान्सच्या ठिकाणी इन्फ्लेमेशन होणं, म्हणजे स्वेलिंग होणं, याचबरोबर काही वेळेस डिस्चार्ज होऊ शकतो, वेदना निर्माण होतात. हा आजार का निर्माण होतो तर त्या ठिकाणची स्थानिक स्वच्छता व्यवस्थित न ठेवणं, त्यामुळे बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा फंगल इन्फेक्शन होणं किंवा याचबरोबर काही इरिटंट्स वापरणं म्हणजे साबण किंवा काही लोशन्स इत्यादीमुळे सुद्धा देखील बॅलेनायटिस हा आजार निर्माण होऊ शकतो. यानंतर दुसरा जो आजार आहे तो म्हणजे फायमोसिस. फायमोसिस म्हणजे काय की या ग्लान्सच्या वरती एक फोर स्किन असते, ती जर मागे रिट्रॅक्ट होत नसेल किंवा मागे येत नसेल तर त्याला फायमोसिस असं म्हणतात. या फायमोसिसमध्ये काय होतं तर वेदना निर्माण होऊ शकतात. कधी वेदना निर्माण होतात? युरिन करताना म्हणजे लघवी करताना वेदना निर्माण होतात किंवा शारीरिक संबंध ठेवताना देखील वेदना निर्माण होतात. स्किन जी आहे ती मागे येत नसते, याला फायमोसिस आजार असं म्हटलं जातं. याचप्रमाणे या ठिकाणी आणखी एक आजार होतो, त्याला पॅराफायमोसिस असं म्हटलं जातं. ज्याप्रमाणे फायमोसिसमध्ये स्किन मागे येत नाही, त्यामध्ये पॅराफायमोसिसमध्ये स्किन जी आहे ती या ठिकाणीच राहते, ती पुढे जात नाही, याला पॅराफायमोसिस असं म्हणतात. यामध्ये देखील वेदना होणं, स्वेलिंग येणं, ब्लड फ्लो रिस्ट्रिक्ट होणं अशा पद्धतीची लक्षणं दिसून येतात. यानंतर जो चौथा आजार आहे तो म्हणजे पेरोनिस डिसीज. याबद्दल मी सविस्तर व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ कृपया पाहावा, व्हिडिओ अत्यंत माहितीपूर्ण आहे. पेरोनिस डिसीजमध्ये होतं काय तर हा नॉर्मल कर्वेचर असतो, पेनिसचा स्लाइटली कर्वेचर लेफ्टला किंवा राईटला, खाली किंवा वरती स्लाइटली पेनिस हे कर्व असतं, परंतु पेरोनिस डिसीजमध्ये ते कर्वेचर अतिशय बाक येणं, याचबरोबर त्या ठिकाणी फायब्रस टिश्यू निर्माण होणं, वेदना निर्माण होणं, शारीरिक संबंध व्यवस्थित करू न शकणं अशा पद्धतीची लक्षणे दिसून येतात. यावरती खरंच डिटेल एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ आपण अवश्य पाहावा, माहितीपूर्ण आहे. यानंतर पाचवा जो डिसीज आहे तो म्हणजे erectile dysfunction. Erectile dysfunction या आजारावरती तर मी एक सेपरेट प्लेलिस्टच बनवलेली आहे, जवळजवळ 15 व्हिडिओ यामध्ये मी अपलोड केलेला आहे. Erectile dysfunction म्हणजे काय की लिंगाला ताठरता न येणे. लिंगाला ताठरता न येण्यासाठी काही कारण असतात. एक म्हणजे improper blood supply, nerve supply व्यवस्थित न होणं, याचबरोबर तिसरी गोष्ट म्हणजे मसलला स्ट्रेंथ नसणं. याचबरोबर याची इतर काही कारण आहेत, जसं की ओबेसिटी म्हणजे अतिलठ्ठपणा, डायबिटीस, हायपरटेन्शन, व्यसनांचा अतिरेक, मानसिक ताणतणाव, स्ट्रेस, एन्झायटी यासारखी बरीचशी कारणं इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये असतात. आणि मेन कारण म्हणजे erectile dysfunction म्हणजे या ठिकाणी जो आहे तो प्रॉपर ब्लड सप्लाय होत नसतो, त्यामध्ये जे स्पॉन्जी टिश्यूज असतात ते प्रॉपर ब्लडनी भरले जात नाहीत, त्यामुळे इरेक्शन प्रॉपर येत नाही, त्यामुळे शारीरिक संबंध करताना अडचणी निर्माण होतात. यानंतर पाचवा डिसीज आहे तो म्हणजे प्री मॅच्युअर इजॅक्युलेशन. यामध्ये काय होतं तर सेक्शुअल इंटरकोर्सचा टायमिंग जो आहे तो कमी झालेला असतो. नॉर्मल सेक्स टाईमपेक्षा तो टायमिंग कमी झालेला असतो. 1 ते 1.5 मिनिटातच वीर्यस्खलन होतं, याला शीघ्रपतन असं म्हटलं जातं. हाही पेनिसच्या संदर्भात आढळून येणारा आजार आहे. या व्यतिरिक्त आणखी कोणते आजार होतात तर STI म्हणजे सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन किंवा STD sexually transmitted diseases अशा प्रकारचे आजार पेनिसच्या संदर्भात आढळून येऊ शकतात. याचबरोबर आणखीही इतर काही आजार आहेत, परंतु या ठिकाणी आज आपण काही मोजके आजार डिस्कस केले. जर तुम्हाला त्याही आजारांसंबंधी माहिती हवी असेल तर कृपया खाली कमेंट करू शकता. आपल्या सर्व कमेंटची उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. आजच्या व्हिडिओचा जर सार किंवा आशय पाहायला गेला तर मी असं सांगेल की नॉर्मल पेनिस काय असतं हे मी पहिल्या पार्टमध्ये सांगितलं. त्यानंतर पेनिसच्या संबंधी काही आजार आपल्याला मी सांगितले, यामुळे तुम्हाला नॉर्मल पेनिसची शरीररचना कळली, याचबरोबर काही आजार असतात का हेही कळलं. यातून तुम्हाला लक्षात ठेवण्यासारखं काय आहे तर तुम्ही तुमच्या शरीराची स्वच्छता व्यवस्थित ठेवली पाहिजे. याचबरोबर तुमची लोकल हायजीन म्हणजे पेनिस आणि त्या जवळचा एरिया स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे. शारीरिक संबंध करताना प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजे, सेफ्टी प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत. आणि आत्ता जी लक्षणं सांगितली अशी काही अनयुज्युअल लक्षणं तुम्हाला जर दिसून येत असतील तर वेळोवेळी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला देखील घेतला गेला पाहिजे. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण होता. शॉर्टमध्ये हे सर्व सांगण्याचा मी प्रयत्न केला. हा जर प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Dr. Vinayak Shinde official YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.